दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साडेबारा ते सव्वा या वेळेत शेख नुरुद्दीन बाबा दर्गा उरूस अनुषंगाने अक्कलकोट शहरातील चादर मिरवणूक अध्यक्ष व पदाधिकारी यांची अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे शांतता कमिटीची चादर उत्सव मंडळाचे पदाधिकारी यांची मीटिंग घेण्यात आली. सदर मीटिंगवेळी चादर मिरवणूक मंडळाचे सर्व अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. आगामी चादर मिरवणूक उत्सव शांततेत साजरा करण्याबाबत योग्य त्या सूचना दिल्या आहेत. डॉल्बीमुक्त मिरवणूक साजरी करण्यात यावी. आक्षेपार्ह देखावे अथवा बॅनर लावण्यात येऊ नयेत. देखावे मर्यादित उंचीचे असावेत. मिरवणूक त्यावेळेत चालू करून वेळेत संपवाव्यात. उरूस उत्सव साजरा झाल्यानंतर लावण्यात आलेले झेंडे व बॅनर काढण्यात यावेत. तसेच शांततेत मिरवणूक पार पाडण्यात यावी आदी सूचना पोलीस निरीक्षक अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे राजेंद्र टाकणे यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.